नमस्कार सर्व ताईंना, श्री स्वामी समर्थ. तर आता देवपूजा वगैरे सगळी झाली आणि छोटे मोठे जे काय होते कामं आवरून घेतले, मशीन वगैरे लावली, बाकीचे काय होते सगळे यांचे चहा पाणी नाश्ता वगैरे सगळे झाले. यश गेला, यशचे पप्पा गेले, दीदीला आता त्या घरात नाश्ता वगैरे दिलाय आणि आता माझं चाललंय. तर आता कसे सकाळचे साडेदहा वाजलेत आणि मग आता काय छोटं मोठं जे ताईचं ताईंचं फक्त काय असतं आपलं फरशी पुसायची आणि भांडी घासायची. तरी जी झाडझटक असते, थोडी क्लिनिंग असती, ही सकाळी मी साडे अकरापर्यंत हे छोटे मोठे नॉर्मल जे कामं असतात ते, आणि साडे अकरानंतर मी जेवणाला लागते. जे सकाळचं जेवण असतं साडे अकरानंतर चालू करते, मग ताई येईपर्यंत होऊन जातं माझं. तर आता मी असं थोडंसं जे घरात काय करते छोट्या मोठ्या क्लिपा तुम्हाला मी दाखवते की सकाळचा एक तास जो असतो ना ह्या घरातल्या कामाला देते. कुठं झाडझटक असती, कुठे आवरावरी असती, कुठे कपड्यांचा पसारा वगैरे असतो, कुठं काय असतं, सगळं आवरून एक तास तो आपल्याला या या सगळ्या कामांना देते. आता हे सगळं इकडंच मी आवरून घेतले फक्त, कारण असतं ना असे कपडे वगैरे आपण टाकलेले असतात काढून, हे ते पडलेलं असते, तर सगळं याच्यासाठी मी सकाळचा तो एक तास आहे घरातला टोटली जेवण बनवायच्या अगोदर एक तास या छोट्या मोठ्या कामांना देते. मग त्यात कपडे सुकायला टाकणं असू द्या, घरातले काही झाडझटक असू द्या, किंवा पंखे वगैरे आपल्याला असे आठ दिवसाचे आठ दिवसाला पंखे शनिवार किंवा बुधवार असे मी पंखे झाडझटक करते वरचेवर, एकदम डीप नाही पण. आणि असे डोळे इथे वरतीच डोक्यावर लाईट येते, तरी मी काय केलं आहे पडदा वगैरे लावून घेतला, बाहेर उजेड खूप आहे ना, तर मी पडदा वगैरे लावून घेतला आहे. आणि मी तुम्हाला दाखवते थोडंसं आपलं घरातलं काम, कारण मी रोज रेसिपीज दाखवते, तर म्हटलं याच्यापेक्षा थोडंसं वेगळं दाखवा. तर चला ताई ना आता मी घरातल्या आपल्या कामाला सुरुवात करते. तर पहिलं आता मी आहे ना सकाळचं पारसं काढलेलं आहे, जे सकाळचं म्हणतो ना आपण देवपूजा करायच्या अगोदर एकदा झाडू मारलेला असतोय, पण हा नंतरचा एकदा डीप म्हणजे ताईंना वगैरे ते पण आलं मारतात, थोडंसं असं छोटा वरचे वरचे झाडू असं मारतात, पण त्याच्या अगोदर आपलं जे असते ना एकदम कानाकोपरा जे कुठं काय घाण ते सगळं मी काढून घेते अगोदर. देवपूजेच्या अगोदर थोडंसं नॉर्मली, नंतर एकदा डीप, आणि दुपारी परत आई आल्या थोडासा एक झाडू असतो त्यांचा. तर आता करते मी आपल्या कामाला सुरुवात. पडदा वगैरे लावला, विंडो लावली का तर उजेड खूप येतोय बाहेर, उजेड एवढा येतोय ना.
हे आपल्याला वास्तुशांतीला गिफ्ट आलेले आहे. हे जे आहे वास्तुशांतीला आलेले, माझ्याकडे नव्हते अगोदर, पण हे आलेत. मग त्याची दिशा चुकली अशी म्हणजे म्हणतात ना की दरवाजासमोर ठेवायला पाहिजे, पण आपलं विंडो आली तर त्या दिशेला आपण ठेवू शकत नाही. तर म्हणून आता ठीक आहे, असू द्या, जे आहे ते थोडंसं ॲडजस्टमेंट करून घ्यावं लागतं. ते फ्रूट खाते की तू? ही ड्रायफ्रूटच्या बरण्या इथंच ठेवते जवळ, की यांना कोणाला पण इथून घ्यायला होतात सकाळच्या वेळेला. तर आता सध्या कोण खात नाही गरमीतून, काजू संपले घातले नाही आहेत कारण कोणी खातच नाही आहे. आणि धना डाळ जी मला लागते ती इथं ठेवते, जेव्हा वाटेल तेव्हा खात असते, ती इथंच ठेवते. ही दीदीच्या गाडीची चावी, ही दीदीने कोरियावरून आणलेले आहेत, तिला खूप आवडते. बऱ्याच ताई मला विचारताय तुम्ही शुगरसाठी काय घेतात, तर हे बघा ताईंनो, मी हे पनीर फूलची टॅबलेट आणि पनीर फूल पण येतं एक, जे रात्री आपण पाण्यात भिजवून घेतो, जे पाण्यात भिजवून ठेवायचं आणि सकाळी उपाशी पोटी घ्यायचं, ते पण घेते. पण हे बाहेर प्रवासात वगैरे गेल्यावर मला हे टॅबलेट लागत्या हे. आणि शुगरसाठी बघा मी हे आपलं होमिओपॅथीचं हे मी लिक्विड घेते, बघू शकता. हे लिक्विड जे आहे ते शुगरसाठी मी हे घेते. आणि हे पण एक आहे, हे दोन लिक्विड मी दुपारी जेवणाच्या एक तासभर अगोदर आणि रात्री जेवणाच्या अगोदर एक तासभर असे मी हे दोन्ही पण लिक्विड दोन वेळेला घेते शुगरसाठी. मी बाकीचे दुसरे कुठलेही औषधं घेत नाही. आणि म्हणजे असं आपण बोलतो डॉक्टरचे औषध चालू केले, हे नाही, हे होमिओपॅथीचे मी हे घेते आणि याने मला भरपूर आराम आहे. शुगर माझी एकदम कंट्रोलमध्ये असते. हे बघा, हे पनीर फूलची गोळी आणि हे लिक्विड हे प्रवासात नेता येत नाही मला, काचेचे बॉटल असते. होमिओपॅथी मेडिकलमध्ये हे कुठेही भेटून जाईल, जे आहेत ना कुठेही अवेलेबल असतं हे, ऑनलाईन पण भेटतंय. तुम्ही सर्च करा होमिओपॅथीमध्ये, नाव दिसतंय का? आहे, नाव दिसतंय याचं पण बघा, याचं पण. तर हे मी घेते शुगरसाठी, शुगरसाठी मी ते औषध घेते. बऱ्याच ताई विचारत होत्या मला, कमेंट पण येत होत्या, तुम्हाला शुगर आहे ना, मग तुम्ही, मी सगळं खाते पण लिमिटमध्ये, असं नाही की शु औषध घेते म्हणजे मग हे नाही, असं नाही, सगळं खाते पण थोडंसं लिमिटमध्ये घेते जे काय आहे ते. एकदम असं पोट भरून पण खात नाही आणि एकदम मी पथ्य पण पकडत नाही. आता टी व्हीमध्ये मी इथून डबल दिसते तुम्हाला, तर टी व्ही आपला थोडासा साफ करायचा आहे. तर टी व्ही पुसायला मी हाच त्यांनी खूप उजेड येतोय आज आहे ना, खूप म्हणजे खूप उजेड येतोय. तर टी व्ही पुसायला मी हा जे आलेले आपले टी व्ही फिटिंगला त्यांनीच मला दिलेला आहे. तर दुसरा मी कुठलाही आपला घरातला कपडा वापरत नाही, जे आहे हा तोच वापरते, दुसऱ्या कुठल्या कपड्याने मी टी व्ही पुसत नाही. म्हणजे उगाच असं वाटतं एवढे महागाची वस्तू घ्यायची आणि थोड्यासाठी आपण तिला स्क्रॅच वगैरे आणायचे काय, तर असं अजिबात करत नाही. धूळ बसती आमच्याकडे, धूळ खूप आहे, भयानक धूळ बसती आमच्याकडे. आणि इथे आणून ठेवले ते बॉक्स मी नवीन आले, जे दिसतंय तुम्हाला ते बॉक्स मी नवीन आणलेले, त्याच्यामध्ये सगळे यांचे इस्त्रीचे कपडे वगैरे घालून ठेवले त्याच्यामध्ये. इकडे कोणाला धक्का लागणार नाही, कोण येत नाही इकडे, या साईडला कोण येत नाही. सगळे माझे औषधं असतात हे रोजचे जे दुपारचे मला दुपारचे रात्रीचे जे आहे ते माझे औषधं, ते खूप इकडे तिकडे पडतात म्हणून असा पाऊच करून ठेवलेला आहे. आणि मी हे फर्निचरला पाणी शक्यतो रोज रोज लावत नाही, कारण हे बरोबर नाही, हे भुसा भुसा प्लाय आहे, हे फर्निचर आम्हाला बरोबर नाही लागलेलं आहे, तर याला आम्ही पाणी नाही लावत. कधीतरी महिन्यातून एकदाच पाण्याने मी थोडंसं ओल्या कपड्याने पुसते, नाहीतर त्याला नाहीच पाणी लावू शकतो.
माझे कामं चालले तोपर्यंत दीदीला कलिंगड. हल्ली आता रोज कलिंगडच खाताय सगळे. यश पण नाश्त्याला कलिंगडच नेतोय, दीदी पण, तिच्या पप्पाला पण. आणि मला तर काय असलं तरी चालतंय, नसलं तरी चालतंय. की आता दीदी खाईल आणि मग बाकीच्या कामाला मला मदत करेल ती. तोपर्यंत तिचा नाश्ता होतोय जरा. <laughs> नाही बोलती बोलती नाही करणार, <laughs> पण करून घेते मी. मला जे पाहिजे ना ते कामं मी दीदीकडून करूनच घेते. करते पण ती करते, मदत करते मला. आता मला बोललेले ना साडे दहा ते साडे अकरापर्यंत. बघा आता साडे अकरा झाले बरोबर. साडे अकरा नंतर आता माझं घरातलं बाकीचं काम चालू होतं आहे. फक्त जरा झाड झाड. आज मी रेसिपी वगैरे नाही दाखवणार आहे ताईंनो. आज सकाळचं थोडंसं घेतलं आहे मी ते. आणि आज संध्याकाळी संध्याकाळच्या नंतर मी जे आता जेवणाला लागणार, आज आज रेसिपी कुठलीच घेणार नाही. आणि जे आता संध्याकाळी मी पाच वाजेनंतर जे घेते ना, घरातलं जे काय रुटीन असते ते थोडंसं तुमच्याशी शेअर करते. तर तुम्हाला आवडेल की नाही ते पण मला सांगा की रेसिपीज दाखवू रोज तुम्हाला, की घरातलं सगळं रुटीन पण दाखवूये, तर काय करू तसं मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा, त्या हिशोबाने मग मी व्हिडिओ बनवेल. असं वाटतं की रोजच रेसिपी पण नको, थोडंसं घरातलं पण दाखवलं पाहिजे. कारण मी काय करते, तुम्ही बघितलं मला दम लागतो ना, तर हे सगळे कामं करून घेतल्यानंतर मी व्हिडिओ घ्यायला चालू होते. आणि मग बोलताना दम लागतो, सगळ्या ताई बोलत्या दम लागतो का तुला, तर दम काय झालं आहे, मी चेन्नईला गेले, मला तिकडे ऊन लागलेलं खूप. आणि ते बोलतो ना आपण ऑपरेशनच्या वेळेला मला रक्त वगैरे भरलेलं आहे भरपूर. कमरेचं जेव्हा ऑपरेशन झालं, खूप मोठं ऑपरेशन होतं माझं ते. महाराजच्या कृपेने मी आज आहे तुम्हाला दिसते. खूप मोठं ऑपरेशन होतं. तर तेव्हा मला जवळजवळ बोलतात हे की आठ बॉटल तुला रक्ताच्या चढवलेले आहे. आता मला तर काही एवढं माहीत नव्हतं तेव्हा, पण तिचे पप्पा होते जवळ ना, त्यांनाच माहिती आहे. तर ते काय होतं, उन्हात गेले ना, असं बोलतात ना हायपर होते मी, हायपर जास्त गरमीनी, गरमी म्हणून मला चालत नाही, ऊन वगैरे अजिबात चालत नाही मला. तर त्याने असं थोडंसं मग पटापट काम करते, गरमी होती आणि मग व्हिडिओ घ्यायला घेते. साडे अकरानंतर जे होतं आहे माझं रोज, हे आज जे दाखवलं आहे, अजून पण सकाळचं रुटीन एक दिवस मी सकाळी उठल्यापासूनचं रुटीन दाखवेल तुम्हाला. किती घाई असते म्हणून मी लवकर कॅमेरा घेत नाही सकाळचा. यशला जायचं असतं, तिच्या पप्पाला जायचं असतं, घरातले सगळं अंथरूण वगैरे पडले असतं, म्हणून मी सकाळचं शूट घेत नाही. पण शक्यतो तुम्हाला मी सकाळचं सकाळपासून रुटीन पण दाखवायचा प्रयत्न करेल. कारण सकाळी पाणी पण असते आपलं, सकाळी सहा वाजता पाणी वगैरे असते काय, तर एक दिवस सगळं डिटेलमध्ये तुम्हाला दाखवेल. बघा तुम्हाला कुठलं आवडतं, रेसिपीचं रुटीन आवडतं की मी घरातलं पण सगळं दाखवू, मिक्स जसं मिक्स केलेलं चालेल.
तसं तुमच्या याने तुम्ही कमेंट करून सांगा तुम्हाला काय बघायला आवडेल. चला ताईंनो, आता मी तुम्हाला संध्याकाळी भेटते. आता बाकीचे कामं राहिले, साडे अकरा ते साडेबारापर्यंत जेवण बनवून घ्यायचं एक तासामध्ये. साडेबाराला ताई येतात, तोपर्यंत होऊन जातं आहे माझं. तर भेटूया आपण आता पुन्हा संध्याकाळी. नमस्कार सर्व ताईंना. तर ताईंना मी तुम्हाला बोललेली सकाळी सकाळचं रुटीन थोडंसं शेअर केलं तुमच्याबरोबर. आज रेसिपी वगैरे काहीच नाही, एकही रेसिपी आज घेतली नाही. तर सकाळचं थोडंसं आणि आता संध्याकाळचं रुटीन. तर आता संध्याकाळी वाजे जवळजवळ पावणे सात वाजायला आलेत, पावणे सातचा टायमिंग झाला आहे. तर आता मला कसं पाणी वगैरे होतं, पाच वाजता आपल्याकडे पाणी येतं, पाणी वगैरे भरून बाकीचं जरा कचरा वगैरे काढून सहाच्या अगोदर मी झाड वगैरे मारून घेते. आणि आता यश झोपला आहे, जिमवरून आलेला, पण आता उठेल सात वाजेपर्यंत यश उठेल. असा उजेड खूप येत असेल तर विंडो वगैरे उघडीच आहेत, तर म्हणून थोडासा उजेड येत असेल. तर म्हटलं तर संध्याकाळी मी जे काय छोटे मोठे काही कामं करते ना, जसं वेळ असतो तसं ज ए आज हे करून ठेवायचं, उद्या ते करून ठेवायचं, असे मी संध्याकाळच्या वेळेला रिकाम्या वेळा असे कामं करून ठेवते जरा जरा, ते तुमच्याशी शेअर करते. तर संध्याकाळचे आता पावणे सात वाजायला पाच मिनिट बाकी फक्त. तर मग आता दिवाबत्ती लावायला वेळ आहे अजून, तोपर्यंत जरा आवरावरी. सकाळी आता म्हणजे दुपारी ताई भांडी घासून जातात, हे मी निथळायला ठेवते पाणी, नाही तर ट्रॉल्यांमध्ये सगळं पाणी जात आहे. आता केटली घासून ठेवली, यात तेल होते. आणि जेवण दुपारचं आहे, भात आहे, भाजी आहे, थोडंसं काहीतरी करावं लागेल. पण आता पहिलं आपलं करते मी चहा. जास्तीत जास्त गुळाचा चहा पिते, पण काय गुळाचे पावडर संपले. संध्याकाळी खूप गडबड असते कामांची, मग संध्याकाळी थोडीशी निवांत झाली की छोटे मोठे कामं करून ठेवते. आजच्या व्हिडिओमध्ये काय झालं ताईंना, उशीर झालेला, अगोदरच व्हिडिओ टाकायला उशीर झालेला. आणि एक मागे तुम्हाला मी म्हणजे एक क्लिप राहिली मागेच, मी तुम्हाला बोललेले की मी पिठं वगैरे कसे चाळून ठेवते काय, तर ती क्लिप आहे ना मी तुमच्या उद्याच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ॲड करून देईल. आणि गाऊन सकाळी एक आणि संध्याकाळी एक, का तर गरमी खूप होती ताईंना, तर गरमी जास्त होती म्हणून आपलं चेंज करायचं. आता पाणी वगैरे भरलं मी आणि चेंज केलं. चहा ठेवला आहे, पण मी साखर बघा कमी घालते, अर्धा चम्मच साखर आहे, जास्त घेत नाही आहे. सकाळी अर्धा चम्मच, संध्याकाळचा अर्धा चम्मच बस. गहू वगैरे काढून निवडायचे. आपलं कसं बाहेर ठेवलेलं असतं, जे स्टोरेज असतंय ना ते बाहेर आपल्या जरा थोडीशी जागा आहेच काही सामान ठेवायला, थोडीशी जागा आहे तिकडे बाहेर ठेवलेलं आहे. तर थोडीशी दळणं वगैरे करते, तुम्हाला दाखवते आता काय काय रुटीन आहेत आपलं संध्याकाळचं छोटं मोठं आपलं काय ते. तर असं एकदम किचन असं क्लीन असेल ना तर बरं वाटतं, काही गोंधळ नको, काही नको. गॅसवर फक्त थोडंसं जेवणाचं वगैरे असते आणि किचन असं पूर्ण क्लीन. हा एक माठ जो दिसतोय हा फिल्टरचा माठ आपला भरलेला असतो संध्याकाळी. मी पाण्यामध्येच तुम्हाला असा व्हिडिओ घेणार होते वगैरे, पण खूप गडबड असते. पण मी काय करते, <laughs> थोडी माझी गडबड असते, जसं सोन्याने तुम्हाला सांगितलं, मी पाण्याच्या बाबतीमध्ये अजिबात हलगर्जीपणा करत नाही की आता आले उद्या येईल नाही येईल, मुंबई काही सांगता येत नाही. मी एकदम अशी हे राहते की असू द्या, म्हणून तो पिण्याचा आपला एक माठ भरलेला असतो, जेवणासाठी एक हंडा भरलेला असतो. तर या तुम्ही पण चहा घ्यायला ताईंनो.
या तुम्ही पण चहा घ्यायला. मी फक्त अशी बोलू शकतो की या घ्यायला, काय माहिती कधी योग असेल तर याल, पण नक्कीच आपण संगती चहा घेऊया. तर चला ताईनो, चहा घेते आणि मग पुढचं तुम्हाला मी दाखवते. राहिलं जे छोटे छोटे काही क्लिप होते ना सकाळच्या माझ्या व्हिडिओमध्ये जे द्यायच्या होत्या त्या राहून गेल्यात. ते दळणं वगैरे मग बोलले मी पीठ वगैरे चाळते काय, ते काय राहिले तर व्हिडिओ खूप मोठा होत होता आणि टाकायला उशीर होत होता. पण ते दळणं म्हणजे पीठ वगैरे असून पण मी दळण का करते, गावी जायचे मेन म्हणजे. आणि सासूबाईला पण मी इथून पीठ आहे ना असं दळून घेऊन जाते. चार पाच किलोचं पीठ आहे ना ते एकटंच असते. मग ते एकट्यासाठी आपल्या इथं चक्की वगैरे लांब असते, तिथे गावात घेऊन जा, हे करा ते करा, मी असं घेऊन जाते ना. लवंगा वगैरे टाकून ठेवतो, पीठ काही खराब होत नाही. मग आता जायचंच आहे, तुम्हाला पण भेटेल सासूबाईला. आणि आणखी पण कुठं कुठं जायचा प्लॅन आहे काय ते पण दाखवेल तुम्हाला मी. तर अजून वेळ आहे, थोडा वेळ आहे, पण पूर्वतयारी करून ठेवते. काय काय न्यायचं आहे त्याची पूर्वतयारी करून ठेवते. तर चला आता पहिला चहा घेऊया. तर हे बघा ताईंना, मी तुम्हाला बोलले होते ना मी दळणं वगैरे करते, तर गहू काढून ठेवले दळण करायसाठी. आणि हे कुळीत, कुळीत याला बरेच जण हुलगे बोलतात, पण आमच्याकडे कुळीतच बोलतात. हे लाल जे असतात ना हे कुळीत, तर हे ना दळून ठेवायचेत, ते आता नाही खायचेत. असं पावसाच्या दिवसामध्ये असं याचे ना रेसिपी शेंगोळे वगैरे बनवायला छान लागतात. गहू साफ करून घेते पहिले, म्हणजे काय होतं खाली कपडा टाकला ना याच्यावर, हे बघा असे खाली बारीक गहू पडतात हे. आणि मग हे बाहेर आपल्या गॅलरीमध्ये कबूतर वगैरे येतात ना, मग त्यांना खायला टाकायला होतं हे. आता सगळं असं दळण करून गोणीमध्ये भरून ठेवून ठेवायचं. हे बघा ताईंनो, हे झालं तर आपलं हे गव्हाचं दळण करून. आणि हे पोळीत होती, आता नऊ वाजले, एक तास लागला त्याच्यामध्ये, एक दोन फोन पण आले, एक तास गेला माझा याच्या आणि साहेब आलेत, पण आता साहेब बघा नऊ वाजता चहा पित आहेत <laughs> कारण बोलले मला चहा प्यायला वेळ नाही भेटला. आणि घेऊन आलेत काय बघा आंब्याची पेटी, गावी पण जायचे, सासूबाईला पण द्यायचेत ना, तर आंब्याची पेटी घेऊन आलेत. आणि चालले तेच बोलते व्यवस्थित असे काढून ठेवतो की दोन तीन दिवस राहतील. आणि चालले आता त्यांचं चहा प्यायचं काम, कारण त्यांना वेळ नाही भेटला. आता संध्याकाळी नऊपर्यंत मी असे छोटे मोठे कामं करत बसली. आणि काय झालं, काय जे काही होतं ते हे छोटं मोठं आवरून घेतलं. आणि आता बाहेरून कपडे वगैरे काढायचे राहिले, जे सकाळी सुकायला घातले ते आता काढायचे राहिले. मग ते कपडे वगैरे काढते. जेवण नाही बनवायचे जास्त काही, एकदम शॉर्टकट थोडासा काहीतरी एखादी भाकर वगैरे बनवायची. तर मला बोलते चहा घे, <laughs> थोडंसं त्यांच्यातला चहा घेते मी रोजच.
रोज ते चहा पिले की एक ग्लास मला ठेवतातच, मग तो चहा घेते, रोज घेते, असतं त्यांची अशी सवय येते. तर आता ताईंनो आता बाहेर, हां अच्छा तुम्ही ते बघा काय घेऊन आले त्यांच्या स्वतःसाठी.
कपडे दाखवले.
डोळे थोडे परत सुजल्यासारखे, कारण फोन आले म्हटल्यावर तुम्ही समजून जा की फोन एवढे सोपे नसतात, सोपे नसतात म्हणजे एक आठवणी येतात काही काही गोष्टींच्या विषय असतोय आणि ते मला इमोशनल करतात आठवणी.
कुठे ठेवले? कुठे ठेवले?
तर आठवणी म्हणजे काय तेच आता आता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे काय झालेले काय आहे नाही ते. मग ते डोळ्यांवर लगेच परिणाम डोळ्यांवर येतो, थोडे काही आपण इमोशनल झालं की डोळ्यांवर परिणाम येतो आहे. आता बघा साहेब काय घेऊन आले ते दाखवते. तर ताईनं बघा हे स्वतःला एवढे व्हाईट शर्ट घेऊन आलेत. स्वतःला म्हणजे नाही, मीच जाते दरवेळेस घ्यायला, पण ह्यावेळेस त्यांनी आणि आपले बाजूचे सचिन भाऊ आहेत ना, त्यांनी दोघांनी जाऊन आणलेत एवढे व्हाईट शर्ट. एकदाच आणतात, नऊ दहा घेऊन येतात आणि एकदा शिवतात.
तर मग टेन्शन राहत नाही.
मग सारखं सारखं घ्यायला नको, मग त्यापेक्षा आणि धुवायला वगैरे पण बरे पडतात असे.
सारखं. हम्म.
आता हल्ली तर मी ना त्यांचे व्हाईट कपडे बाहेर देते धुवायला, मी स्वतः नाही धुवत. इतक्या वर्ष मी घरातच धुतलेले हाताने. काय साहेब आता झाले ना तीन चार महिने झाले आपण बाहेर देतोय,
हो, तीन चार तीन चार महिने झाले. ते व्हाईट कापडे घासून घासून ते कोपर वगैरे दुखतात ना, मग त्याच्यापेक्षा बाहेर धुवायला दिलेले बरे.
बाहेर धुवायला देऊन हात दुखतात.
ठीक आहे, सर्वांना श्री स्वामी समर्थ. बऱ्याच दिवसातून व्हिडिओमध्ये आलो नाही, कामाची धावपळ चालू आहे, त्याच्यामुळे वेळ भेटत नाही, तेव्हा समजून घ्या.
बाहेरून कपडे वगैरे काढते. आज व्हिडिओ खूप मोठा होणार आहे. घरातल्या गोष्टी अशा दाखवल्या, जास्त नाही दाखवल्या पण जे आहे ते, पण व्हिडिओ भरपूर मोठा होणार आहे, तर सांभाळून घ्या. सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.